अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेले निसार शेख यांनी आज प्रभाग क्रमांक एक मधून अपक्ष उमेदवार म्हणून नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केली आहे. हद्दवाढीनंतर प्रभागात अनेक मूलभूत नागरी प्रश्न प्रलंबित होते. मात्र निसार शेख यांनी हे प्रश्न सतत पालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत रस्ते, स्वच्छता, पाणी पुरवठा यांसारख्या महत्त्वाच्या समस्यांवर मार्ग काढण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांच्या प्रयत्नामुळे काही महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मकता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की आता प्रभागाला एक युवा, सजग आणि जनतेसाठी तळमळ करणारा उमेदवार लाभला आहे. उमेदवारी दाखल होताच नागरिकांनी आनंद व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान यावेळी पत्रकारांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
हो, नक्कीच मी प्रभाग क्रमांक एक ब सर्वसाधारण पुरुष यामधून आज माझा उमेदवारी अर्ज अपक्षरित्या या ठिकाणी मी भरलेला आहे. त्याचं कारण असं आहे का गेली अनेक वर्षापासून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून फक्त प्रभागामध्येच नव्हे तर संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी माझं काम चालू असतं. आणि आमच्या प्रभाग क्रमांक एकमधून महिला असतील, नागरिक असतील, यांनी मला सांगितलं का निसारभाई, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या प्रभाग क्रमांक एक म्हणजेच हद्दवाढ झालेल्या भागामध्ये आमच्या नागरिकांसाठी तुम्ही एवढी धावपळ करताय, दिवस असेल रात्र असेल, तुम्ही पालिकेशी भांडताय, प्रशासनाशी भांडताय, तहसीलशी भांडताय आणि नागरिकांचे संपूर्ण काम या ठिकाणी तुम्ही मार्गी लावून देताय. मग ते गटारीचे कामं असतील, रस्त्याची कामे असतील, पुलाची कामे असतील किंवा वीज विद्युत विचार वितरणाची कामे असतील, हायमॅक्सची कामे असतील, ही संपूर्ण कामे तुम्ही जेव्हा मार्गी लावतात मग तुम्ही का नगरसेवक पदासाठी या ठिकाणी उभे राहत नाही, असं आमच्या भागातील नागरिकांनी मला सांगितलं. आणि त्यांच्या आग्रह आग्रहास्तव या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी अर्ज आज अपक्षरित्या भरलेला आहे.